बालवाडीपासून आम्ही जे D.Ed B.Ed शिक्षक भरतीसाठी जे काही योग्यता पाहिजे होती ते आम्ही प्रामाणिकपणे आणि आमच्या आईवडिलांनी काबाड कष्टाने मेहनतीने आम्हाला सहकार्य करून जे आम्हाला शिक्षण देऊन जे आम्ही मिळवलं ते आज शिक्षकां जिल्हा परिषद पालघर यांच्या दालनात त्यांनी आम्हाला शिक्षक भरतीसाठी धावलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज सर्व वैयक्तिक सर्वांच्या वतीने आज आम्ही एक कागदपत्र झेरॉक्स प्रत या ठिकाणी जाळत आहे, परंतु अजून पण शासनाने दखल घेतली नाही. तर या झेरॉक्सच्या प्रतीच्या प्रत राहील आणि शेवटी आमच्याकडे डॉक्युमेंट नाही, मग आम्हाला कोणा नोकरीच्या दारी कोणी उभे करणार, म्हणून आम्ही आमचे जीवनयात्रा संपवत आहेत. याला सर्व जिम्मेदार प्रशासन सरकारची आहे. या सरकार किंवा प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जय जवान, जय आदिवासी.
एकेकाने येऊन टाका मग. ते पेटलं ना.
घे ना, एक लांबून काढ व्हिडिओ. लांब उडणार नाही. टाका आता, टाका. असे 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 गोळा करून टाकून दे ना. टाकून दे. अरे उडतील, पेटतील.
ओ डुबला सर, ओ डुबला सर, बॅनर सोडा जरा, बॅनर दिसू जरा.
बॅनर दिसू द्या.
हो, बॅनर दाखवा रे इकडं.
त्यांनी टाकले, त्यांनी साईडला
बॅनरच्या समोरच्या बाजूला वा जरा. ए कडाकडा बॅनर दाखव ना इथं.
असे गोळा करून टाकून दे ना.
आणि तो बॅनर पण दिसला पाहिजे, तो पलाकडा दिसला पाहिजे.
बॅनर
बॅनर बघ ना तिकडे.
लांब आहे त्यांना जरा, ते मध्ये मध्ये जातात.
हम सब, अरे हम सब शिक्षक भरती झालीच पाहिजे. शिक्षक भरती झालीच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? 2022 टेट पात्र उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे. 2022 टेट पात्र उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे. लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे.